आता शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार? दरम्यान कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्री लवकरच निर्णय घेतील असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं होतं. तर आमच्या जाहीरनाम्याप्रमाणे कर्जमाफी करू असंही उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितलं होतं. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच कर्जमाफी
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. कर्जमाफीची घोषणा झाली आहे आणि सरकारनं पैसे वाटायला सुरुवात केल्याचंही म्हटलं जात आहे. पण थांबा, ही खरंच संपूर्ण कर्जमाफी आहे की यामागे दुसरं काहीतरी आहे? चला, आज आपण या मोठ्या घोषणेमागचं नेमकं सत्य काय आहे ते समजून घेऊया. बघा, अपेक्षा तर पूर्ण कर्जमाफीचीच होती नाही का? कारण तशी मोठी राजकीय वचनं दिली गेली होती. अगदी मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, हे वचन आम्ही पूर्ण करतोय. मग साहजिकच सगळ्यांच्या आशा वाढल्या होत्या. आणि हो, ही बातमी खरी आहे हं. खरंच सरकारनं पैसे वाटायला सुरुवात केली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा पण होत आहेत. पण इथेच तर खरी मेख आहे, एक मोठा ट्विस्ट आहे. तर मग मूळ प्रश्न तोच उरतो की ही तीच कर्जमाफी आहे का ज्याची सगळे वाट बघत होते, की हे काहीतरी वेगळंच आहे? लोकांची अपेक्षा आणि सरकारी योजना यात नेमकं काय अंतर आहे? चला, आपण तेच समजून घेऊया. तर सरकारनं जी योजना आणली आहे ती पूर्ण कर्जमाफी नाहीये. तिचं खरं नाव आहे पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना. आता नावावरूनच बऱ्यापैकी कल्पना येते की हा सगळा खेळ व्याजाचा आहे, मुद्दलाचा नाही. मग कर्जमाफी आणि ही व्याज सवलत यात फरक काय? एकदम सोपा आहे. बघा, कर्जमाफी झाली की मूळ कर्ज म्हणजे मुद्दल शून्य होतं. पण व्याज सवलतीमध्ये सरकार फक्त व्याजाचा भार कमी करतं, मूळ कर्ज तसंच राहतं. आता या योजनेची सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे माहितीये? ती म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना सारखा फायदा नाही मिळणार. शेतकऱ्यांना दोन वेगवेगळ्या गटांमध्ये विभागलं गेलंय आणि कुणाला काय मिळेल हे पूर्णपणे एका गोष्टीवर अवलंबून आहे, ती म्हणजे कर्जाची परतफेड. तर हे दोन गट कोणते? पहिला गट आहे नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांचा आणि दुसरा गट आहे थकबाकीदार शेतकऱ्यांचा. नियमित कर्जदारांना एक प्रकारे बक्षीस म्हणून खात्यात थेट पैसे मिळतात आणि जे थकबाकीदार आहेत त्यांना व्याजात सूट देऊन थोडा दिलासा दिला जातो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, दोन्ही गटांना मिळणारा फायदा जमीन आसमानाचा फरक आहे त्यात. चला मग आधी आपण थकबाकीदार शेतकऱ्यांबद्दल बोलूया. ज्यांनी वेळेवर कर्ज भरलेलं नाही त्यांना या योजनेचा नेमका कसा फायदा होणार आहे ते बघू. तर नियम अगदी सरळ आहे. समजा कर्जावर व्याज थकलेला आहे तर त्या व्याजापैकी साठ टक्के रक्कम सरकार भरेल आणि उरलेली चाळीस टक्के रक्कम मात्र शेतकऱ्याला स्वतः भरावी लागेल. पण इथे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. हे जे साठ टक्के पैसे सरकार देणार आहे ना, ते शेतकऱ्याच्या हातात रोख मिळत नाहीत, अजिबात नाही. सरकार ही रक्कम थेट बँकेला देतं.
म्हणजेच काय, तर शेतकऱ्याला जर आपलं कर्ज खातं पुन्हा चालू करायचं असेल तर त्याला आपल्या वाट्याचे चाळीस टक्के व्याज भरावंच लागेल. अर्थात यामुळं व्याजाचा जो मोठा डोंगर होता तो नक्कीच कमी होतो. बरं, हे झालं थकबाकीदारांचं. आता आपण त्या शेतकऱ्यांबद्दल बोलूया जे प्रामाणिकपणे नियमितपणे कर्ज फेडतात. त्यांच्यासाठी या योजनेत काय आहे, चला बघूया. तर जे शेतकरी वेळेवर कर्ज फेडतात त्यांना राज्य आणि केंद्र सरकार मिळून एक प्रकारचं बक्षीस देतंय. कसं? तर चार टक्के राज्य सरकारकडून आणि तीन टक्के केंद्र सरकारकडून, असं मिळून एकूण साठ टक्के व्याज परत मिळतं. आणि हाच हाच तो सगळ्यात मोठा फरक आहे दोन्ही गटांमध्ये. ही जी साठ टक्के रक्कम आहे ना, ती थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यात कॅश म्हणून जमा होते. म्हणजे हे पैसे ते काढू शकतात, वापरू शकतात. हा खराखुरा आर्थिक फायदा आहे. आता उदाहरण बघूया, म्हणजे लगेच लक्षात येईल. समजा एक लाख रुपयाचं पीक कर्ज आहे, तर त्यावर बरोबर सात हजार रुपये खात्यात जमा होतील. कर्ज जर दोन लाखांचं असेल तर चौदा हजार रुपये मिळतील. हे पैसे थेट खात्यात येतात. चला मग आता या योजनेचं सध्या काय स्टेटस आहे आणि शेतकऱ्यांनी पुढे काय करायला पाहिजे ते थोडक्यात बघू. तर बघा, सरकारनं या योजनेसाठी एकूण शंभर कोटी रुपये बाजूला काढलेत आणि त्यापैकी साठ कोटी रुपयांचा पहिला टप्पा आता वाटायला सुरुवात पण झालीय. म्हणजे प्रक्रिया सुरू झालीय. तर मग या सगळ्या चर्चेचा सारांश काय? सगळ्यात महत्त्वाचे चार मुद्दे लक्षात ठेवूया. पहिलं, ही कर्जमाफी नाही, ही व्याज सवलत आहे. दुसरं, थकबाकीदारांना व्याजावर साठ टक्के सूट मिळते जी बँक घेते. तिसरं, नियमित कर्ज फेडणाऱ्यांना सात टक्के थेट कॅशबॅक मिळतो. आणि चौथा म्हणजे ही सवलत राष्ट्रीयकृत, ग्रामीण किंवा खाजगी सगळ्या बँकांच्या पीक कर्जासाठी आहे. तर मग आता करायचं काय? आपण पात्र आहोत की नाही हे कसं कळणार? यासाठी सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे आपल्या बँकेत जाऊन थेट चौकशी करणं. तेच तुम्हाला सगळ्यात अचूक माहिती देतील. पण जाता जाता एक विचार मनात येतोच. अशा योजनांमुळे प्रामाणिकपणे कर्ज फेडणाऱ्यांना खरंच प्रोत्साहन मिळतं की कर्ज थकवण्याला नकळतपणे पाठिंबा मिळतो? यावर विचार करायला हवा.